बारा डिसेंबर बारा डिसेंबर हा दिवस आपण आपल्या देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस म्हणून साजरा करत असतो. आणि मला वाटतं दुर्दैवाने आपल्याला हा दिवस लोकशाही वाचवा दिन अशा पद्धतीनं साजरा करावा लागेल असे याची पुसटशी कल्पना आपल्यापैकी कोणाला नव्हती. साधारणपणे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला तीन चार महिन्याचा कालावधी लोटलेला आहे आणि सहा महिन्यापूर्वी जो विध्यार्थी सर्व विषयात नापास होता तो विध्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये कसं काय पास झाला हा सर्व जनतेला प्रश्न पडलेला आहे.
कॉपी केली.
आणि हे सगळं होत असताना लाडक्या बहिणीच्या नावाखाली किंवा लाडक्या बहिणीला पुढं आणून आपल्या महाराष्ट्रातील जनतेच्या मतावर दरोडा टाकण्याचं काम ह्या शासनाने केलेलं आहे. आणि आज आपण मतपत्रिकेद्वारे मतदान व्हावं अशा पद्धतीची मागणी ह्या निमित्ताने करण्यासाठी या ठिकाणी आंदोलन करत आहोत. आपण प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन सध्याचं सरकार राज्य चालवत आहे आणि ज्यावेळेस सीतामाईचं अपहरण झालं त्यावेळेस प्रभू रामचंद्राला पूर्ण माहिती होतं की सीतामाई ही पतिव्रता आहे, परंतु लोकांच्या आग्रहास्तव प्रभू रामचंद्रांनी सीतामाईला अग्निपरीक्षा द्यावी लावली. आणि आपण ज्यावेळेस लोकशाही व्यवस्थेमध्ये या ठिकाणी काम करतोय तर मला वाटतं एवढं मोठं आंदोलन होत असताना भारतीय जनता पक्षाच्या सरकारने मतपत्रिकेद्वारे मतदान व्हावं ही मागणी म करायची वेळ जनतेवर येऊ नये अशीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करत असताना आपण अतिशय वाईट काळातून जात आहोत आणि राजरोसपणे आपल्या मतांची चोरी होताना आपण या ठिकाणी पाहत आहोत. परंतु सर्व सत्ता केंद्र ताब्यात घेऊन पहिल्यांदा यांनी निवडणूक आयोग स्वतःच्या ताब्यात घेतला, त्याच्यानंतर ई व्ही एमचा कोड स्वतःच्या ताब्यात घेतला. दिल्लीच्या विधानसभेमध्ये एका आमदाराने प्रात्यक्षिक करून दाखवलं की ई व्ही एम मशीनद्वारे मतं चोरता येतात आणि मला वाटतं हे सर्व पाहूनसुद्धा सरकार ह्या गोष्टींकडे का कानाडोळा करते याचा विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. आणि ह्या पुढील काळात होणाऱ्या सर्व निवडणुका या मतपत्रिकेद्वारे व्हाव्यात अशी आपल्या सर्वांची मागणी आहे आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत कोणत्याही निवडणुका घेऊ नयेत अशा पद्धतीचं आंदोलन या निमित्तानं आपण आजपासून सुरू करत आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांना या निमित्तानं मनापासून धन्यवाद देतो. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आज फोन केल्यानंतर लगेचच ह्या ठिकाणी हजर झाले, त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देत असताना आपण ह्या पुढील काळात जोपर्यंत मतपत्रिकेद्वारे मतदान होत नाही तोपर्यंत आपण लोकशाही वाचवा दिन हा पवारसाहेबांचा वाढदिवसाच्या निमित्तानं साजरा करूयात आणि तीच मला वाटतं पवारसाहेबांच्या वाढदिवसाची त्यांना भेट राहील अशा पद्धतीच्या भावना या निमित्तानं व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.